आज या विश्वाची कांबळे आणि त्यांचा परिवार यांनी आपल्या वास्तूमध्ये बुद्धरूपाची स्थापना केली आणि आजचा दिवस अतिशय मंगलमय, खूप मंगलमय दिवस आहे, खूप मंगलमय. आज ज्यांच्या मधुरवाणीतनं आज या ठिकाणी सुत्तपठण झालं असे भिकू दीपरत्नजी यांच्याप्रती खूप खूप मंगलकामना. उपस्थित शीलसंपन्न उपासक उपासिका बालबालिका सर्वांप्रती खूप खूप मंगलकामना, आशिष आशीर्वाद. उपासकांनो, खरं तर मला असं वाटलं होतं की ह्या कार्यक्रमाला माझं येणं होईल की नाही होईल. <laughs> साहेबांचा फोन आला, त्यांच्या डोक्यामध्ये वेगळ्याच कार्यक्रमाचा गोंधळ होता आणि त्यावेळेस मी पण खूप जास्त बिझी होतो, प्रवास, दगदग, कंटिन्यू प्रवचनं. मग त्यांना मी खूप साऱ्या भिक्षू लोकांचे नंबर दिले, म्हटलं आता तुम्ही फोन लावा त्यांना. <laughs> त्यांना म्हटलं तुम्ही फोन लावा त्यांना. पण शेवटी त्यांचा फोन मलाच आला की भंतेजी तुम्हाला अशा अशा तारखेला येणं आहे आणि आजची तारीख बिझी असताना सुद्धा मी या ठिकाणी आलो. भगवान बुद्धाच्या रूपाची स्थापना होणं, भगवंताचं रूप आपल्या कुटुंबामध्ये स्थापित होणं म्हणजे धम्म स्थापित होणं आहे. आणि ज्यावेळेस आम्ही आमच्या घरामध्ये, आमच्या जगण्यामध्ये, आमच्या आचरणामध्ये धम्माला स्थापित करत असतो त्यावेळेस आमचं खूप मंगल आणि खूप कल्याण होत असतं. सुखाचा अनुभव काय आहे हे आम्हाला धम्म धारण केल्याने कळतं. सुखाचा अनुभव काय आहे हे आम्हाला धम्म धारण केल्याने कळत असतं. बाबासाहेबांच्या अथांग त्यागानं, बलिदानानं आणि कष्टानं तथागत सम्यक संबुद्धांचा महान कल्याणमय सधम्म आम्हाला प्राप्त झालेला आहे. असा धम्म आम्हा लोकांना प्राप्त झाला उपासकांनो की आमच्या जीवनातील अगणित प्रश्न या तथागतांच्या धम्माच्या आधारे सुटतील आणि आमच्या जीवनातील जे काही अगणित दुःख आहेत ते सगळे नष्ट होतील, असा महान कल्याणमय तथागतांचा सधम्म आहे. बोधिसत्वांचे खूप उपकार आहेत आपल्यावरती की त्यांनी खूप कष्टातनं सधम्म दिला, पुन्हा भगवंताचा धम्म गतिमान केला. आणि बोधिसत्वाचं वाक्य आहे की एक दिवस या समाजालाच नव्हे तर या देशाला आणि या देशालाच नव्हे तर विश्वाला भगवान बुद्धाच्या धम्माची गरज भासेल. कारण की या जगाला तारण्याचं बल कुठल्या तत्वामध्ये असेल तर ते फक्त बुद्ध तत्वज्ञान आहे, तो तथागतांचा सधम्म आहे. उपासकांनो, वीस मार्चला मी आता महाडला जाऊन आलो. त्या ठिकाणी अभिवादनाला गेलो असताना अनेक लोकांना माहितीच नाहीये की बाबासाहेबांनी जो पाण्याचा सत्याग्रह केला, नेमकं बाबासाहेबांनी तो कोणासाठी केला हेच माहिती नाहीये लोकांना. काही लोक म्हणतात की फक्त बाबासाहेबांनी जे केलं ते फक्त महार समाजासाठीच केलं. पण त्यांचं अज्ञान आहे, त्यांना माहिती नाही, त्यांनी कधी बाबासाहेब अभ्यासले नाहीत. कारण की बाबासाहेबांचं काम जे होतं ते मानवतेच्या कल्याणासाठी बाबासाहेबांचं काम होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी जे चौदार तळ्याचा सत्याग्रह उभा केला आणि त्याच्यामध्ये यश प्राप्त केलं बाबासाहेबांनी, तर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या पाण्यासाठी जो संघर्ष केला फक्त महार समाजासाठी नव्हता, तर उतरंडीच्या व्यवस्थेमध्ये मनुवादीने जी उतरंडीची व्यवस्था निर्माण केलेली होती आणि त्या उतरंडीच्या व्यवस्थेमध्ये अस्पृश्य म्हणून गणल्या गेलेल्या समाजाला मानवी मूलभूत हक्कांपासून दूर ठेवण्यात आलेलं होतं, दूर लोटण्यात आलेलं होतं, अस्पृश्य म्हणून त्यांची गणना केलेली होती. त्या प्रत्येक व्यक्तीसाठी बाबासाहेब आंबेडकरांचा तो संघर्ष होता. त्या प्रत्येकासाठी बाबासाहेब आंबेडकरांची ती क्रांती होती सगळ्यात मोठी. कारण की बाबा, मी मागे पण आता येरवड्याला जी धम्म परिषद झाली, बाबासाहेबांचं काम हे फक्त एका जातीसाठी नव्हतं, बोधिसत्व होते ते. आणि बोधिसत्वाचं काम हे व्यापक असतं, मानवा मानवाच्या कल्याणासाठी असतं, सर्व सजीवांच्या कल्याणासाठी असतं. आपण बघतो की बाबासाहेबांची घटना वाचत असताना आपल्या लक्षात येतं की बाबासाहेबांची घटना वाचल्यानंतर की बाबासाहेब आंबेडकरांनी किती मानवतेच्या कल्याणाचा विचार त्या ठिकाणी केलेला आहे.
म्हणून उपासकांनो, मला अनेकांनी एका व्यक्तीनं असा प्रश्न केला की मला फोन केला, त्या व्यक्तीचं अज्ञान होतं, मी त्याला समजवलं, बाबा अशी गोष्ट नाही आहे की भंतेजी तुम्ही वीस मार्चला महाडला गेले होते, हा ते बाबासाहेबांनी तुमच्यासाठी पाण्याचा सत्याग्रह केला. अरे बाबा, आमच्यासाठी नव्हता केला, या देशातील अस्पृश्य समाजासाठी केला होता, या देशातील मूलनिवासी समाजासाठी केला होता. ज्या मनुवादी व्यवस्थेनं या देशातील मूल लोकांना गुलाम बनवून त्यांना मानवी मूलभूत हक्कांपासून दूर लोटलेलं होतं, त्या प्रत्येकासाठी बाबासाहेब आंबेडकरांची क्रांती होती. आणि मग मी ते त्याला समजवलं, त्याला व्यवस्थित त्याला प्रत्येक गोष्ट समजून सांगितली आणि ती त्याच्या लक्षात आली. आपल्या जीवनामध्येच नव्हे तर बाबासाहेब आंबेडकर जर जन्मालाच आले नसते तर हा अखंड भारत आम्हाला जो एक दिसतोय ना, त्याची जी अखंडता आम्हाला दिसते ना आज, ती कधीच दिसू शकली नसते. कारण की एकोणावीसशे पन्नासच्या आधी पूर्ण भारतच नव्हता. पूर्ण भारत तर बाबासाहेबांनी बनवला. पूर्ण भारत कोणी बनवला? बाबासाहेबांनी बनवला. आणि ते बाबासाहेबांना शक्य होतं, बाबासाहेबच बनवू शकत होते. उपासकांनो, बाबासाहेबांनी खूप कष्टातनं हे सगळं आम्हाला या देशाला समर्पित केलेलं आहे. आणि त्याच बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला तथागतांचा सधम्म दिलेला आहे. म्हणून बुद्ध धम्म आणि संघाच्या आधारे आम्ही अधिकाधिक आमचं कल्याण, आमचं मंगल साधून आमचं जीवन हे सुखाच्या दिशेनं गतिमान केलं पाहिजे. सुख आहे बुद्धाच्या धम्मामध्ये, खूप सुख आहे. सुख बोलण्यात नाहीये, तर भगवंताच्या धम्माला धारण करून ज्यावेळेस आम्ही आमचं जीवन व्यतीत करू त्यावेळेस सुखाची खरी अनुभूती काय असते ही तुम्हाला कळेल. सुख काय असतं? एखाद्या लग्नात जाऊन नाचणं म्हणजे सुख नव्हे, एखाद्याचा जन्मदिवस साजरा करणं म्हणजे सुख नव्हे, तर भगवान बुद्धाच्या धम्माला धारण करून शील आणि सदाचाराच्या कुंपणामध्ये आपल्या जीवनाला सुरक्षित करून जगणं म्हणजे सुख आहे. भगवान बुद्ध म्हणतात, प्रत्येक मनुष्याला अकुशल कर्माची भीती वाटली पाहिजे. ज्यावेळेस मनुष्याला अकुशल कर्माची भीती वाटते त्यावेळेस मनुष्य आपल्या जीवनाला सुगतीच्या दिशेनं गतिमान करून निर्वाणाच्या सर्व उच्च कोटीच्या सुखाला प्राप्त होण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि प्रत्येक माणसाने ते केलं पाहिजे. दुर्लभ आहे मनुष्य जन्म. आम्हाला खूप खूप पुण्यबलाने हे मनुष्य जन्म प्राप्त झालेला आहे, दुर्लभ आहे. मग हे वाया नाही गेलं पाहिजे, व्यर्थ गेलं नाही, वाया जातं. आमच्या जीवनातील एक एक क्षण आमच्यासाठी मौल्यवान आहे. अगदी हिरा, मोती, माणिक याच्यापेक्षा मौल्यवान आमच्या जीवनातील क्षण आहेत. म्हणून त्या क्षणाचा सदुपयोग करून धम्माच्या आधारे आम्ही लोकांनी आमच्या जीवनाला मंगलमय, सुखमय आणि निर्वाणाच्या दिशेनं गतिमान करण्यासाठी काम केलं पाहिजे. हे प्रत्येकाचं उद्दिष्ट असलं पाहिजे. गाडी, बंगला, पैसा, अडका, धन दौलत या व्यावहारिक गोष्टी झाल्या, या काय तुमच्या उपयोगाच्या याच्यात. पण समजा तुम्हाला मृत्यू आला ना, मृत्यू मृत्यूनंतर तुमची सुटका कोणीच नाही करू शकत. अगदी तुम्हाला मृत्यू आला ना, तुमची आई, तुमची पत्नी, तुमचा भाऊ, तुमचे पती, तुमचे मुलं कोणी नाही येत तुमच्यासोबत. तुमच्यासोबत काय येईल? तुम्ही जे कुशल केलेलं असतं ना, ते कुशल तुमच्या सोबत येतं. आणि तुमच्या जाण्यानंतर जे कुशल तुम्ही ठेवलेलं असतं ना, त्याचा गौरव केला जातो लोकांमध्ये. म्हणून आम्ही नेहमी कुशल केलं पाहिजे, चांगलं केलं पाहिजे आणि सतत चांगल्या वर्तनाची सवय आम्ही स्वतःला लावली पाहिजे. उपासकांनो, आजची फाल्गुन पौर्णिमा अत्यंत महत्त्वाचा दिवस. नंद भगवान बुद्धांचा भाऊ नंद यांची धम्मदीक्षा, पुन्हा भगवंता सिद्धार्थ गौतमाचा जो मुलगा आहे राहुल, त्यांची धम्मदीक्षा, हे आपल्याला सगळ्यांना माहिती असं. आपण वाचक वर्ग आहात, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे फाल्गुन पौर्णिमा. विरासतमध्ये आपण जर त्या यशोधरा मातेचा राहुलाचा संवाद आणि राहुलाचा आणि तथागत सम्यक संबुद्धाचा संवाद ऐकला तर आपण म्हणतो माझ्या प्रॉपर्टीला वारस पाहिजे, माझी एवढी गाडी, बंगला, पैसा, अडका, धन दौलत, आणि जर मला मुलगाच नाही तर माझ्या या प्रॉपर्टीचा काय उपयोग, आपण नेहमी म्हणत असतो. आणि ज्यावेळेस भगवान बुद्ध वीस हजार आपल्या शिष्यगणांना घेऊन ज्यावेळेस भगवान बुद्ध आपल्या राजगृहाकडे गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर माता यशोधरा धाई धाई रडायला लागल्या. त्यांचे डोळ्यातनं जे अश्रू टिपकत होते, भगवंताने ते सगळं जाणलं, पाहिलं, मैत्री दिली. आणि राहुलाला माहिती नव्हतं की माझे बाबा कोण आहेत. सिद्धार्थ गौतमाच्या जाण्यानंतर त्यांचं जे संगोपन झालं ते राजा शुद्धोधन आणि राणी महाप्रजापती गौतमी यांच्याच अंगाखांद्यावरती राहुलाचं संगोपन झालेलं. आणि ज्यावेळेस भगवान बुद्ध त्या ठिकाणी जातात तर माता यशोधरा राहुलाला म्हणते, बेटा ते तुझे बाबा आहेत आणि ते तुझे बाबा आहेत आणि त्यांना म्हणावा मला माझा वारसा हक्का पाहिजे, माझा
नंतर करतो धर्म आहे नंतर करतो.
माझा वारस हक्क पाहिजे, जा आणि तुझ्या बाबाकडे जा, तुझा वारसा हक्क माग. राहुल भगवंताकडे जातात आणि भगवंताला आपला वारसा हक्क मागतात. आणि भगवान बुद्ध राहुलाला सांगतात, मी तुला कसं असतं उपासकांनो, आपल्यामध्ये गांभीर्य असणं खूप महत्त्वाचं असतं. धम्मामध्ये जर गांभीर्य नसेल ना, त्याचा लाभ होत नसतो आपल्याला, कधीच लाभ होत नाही. त्याचं गांभीर्य असलं पाहिजे आपल्यामध्ये, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. मग राहुल भगवंताकडे जातात आणि भगवंताला म्हणतात, माझा वारसा हक्क द्या. भगवान बुद्ध म्हणतात, हे महाल, ही धन संपदा, हिरे माणिक मोती हे एक दिवस संपेल, नष्ट होईल, पण माझ्याकडे तुझ्यासाठी देण्यासाठी अशी एक गोष्ट आहे, तीच संपू शकत नाही. राहुल म्हणतो, मग ती मला द्या. भगवान बुद्ध त्याला धम्म देतात. काय देतात? धम्म देतात. आणि बुद्ध, धम्म आणि संघाच्या आधारे राहुल आपलं जीवन आता शेवटी भगवान बुद्धांचा अंश जीवनामध्ये धम्म धारण करतात आणि त्याप्रमाणे आपलं आयुष्य जगतात. महाप्रजापती गौतमी, राजा शुद्धोधन, राजा शुद्धोधनाला ह्या फाल्गुन पौर्णिमेच्या दिनी तर श्रोतापन्न अवस्थेला प्राप्त झालेत ते. आम्ही लोकांनी सुद्धा गाडी, बंगला, पैसा, अडका, धन दौलत ह्या व्यवहाराच्या गोष्टी आहेत, परंतु उच्च विद्या धारण केली पाहिजे. स्वतःला शीलवान, गुणवान, प्रज्ञावान, धम्मवान बनवण्यासाठी आम्ही लोकांनी काम केलं पाहिजे. आम्ही स्वतःला घडवण्यासाठी काम केलं पाहिजे. उपासकांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःला घडवलं, स्वतः काम केलं, म्हणून बाबासाहेब जन्माला आले, बोधिसत्व जन्माला आले. सिद्धार्थ गौतमाने स्वतःला घडवलं, स्वतः काम केलं, म्हणून बुद्ध जन्माला आले. म्हणून आम्ही स्वतः काम केलं पाहिजे. स्वतःतील अनेक विकार जे आहेत ते नष्ट केले पाहिजे, त्याला संपवण्यासाठी काम केलं पाहिजे. रागातून, द्वेषातून, क्लेशातून, ईर्ष्यातून प्रतिक्षण सुखाची अनुभूती तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला भगवान बुद्धाच्या धम्माला धारण करून त्याप्रमाणे तुमचं जीवन तुम्हाला जगावं लागेल. ज्या क्षणी तुम्ही भगवंताच्या धम्माला धारण कराल ना, त्या प्रत्येक क्षणापासून तुमच्या जीवनामध्ये सुखाची अनुभूती तुम्हाला प्राप्त होईल. म्हणून आम्ही लोकांनी धारण केलं पाहिजे. भगवंताने सांगितलेलं शील फक्त ऐकू नका, इतरांना सांगू नका.
तर भगवंताने जे शील सांगितलंय किंवा भंतीजींनी आम्हाला भगवंताने उपदेशित केलेलं शील आम्हाला दिलं, आम्ही ते धारण केलं आणि आम्ही आमच्या जीवनामध्ये आमचं जीवन जगत असताना माझ्या दैनंदिन जीवनाच्या व्यवहारामध्ये मी जे शील धारण केलेलं आहे ते तुटत तर नाही ना, माझ्याकडनं अकुशल होत नाही ना, पाणाती पाता घेतलंय ना, पाणाती पाता वेरमणी सिक्कापदं समाधी आम्ही, मी जीवहिंसा माझ्याकडनं होत नाही ना, कोणाचा अपमान मी करत नाही ना, माझ्याकडनं कोणा कुठल्या प्राण्याची हिंसा होत नाही ना, मी कुणाला हिंसेसाठी प्रवृत्त करत तर नाही ना, म्हणजे माझं आजचं शील मजबूत आहे ना. सतत स्वतःकडे पाहिलं पाहिजे. मी करत असलेल्या कर्माला ज्यावेळेस मी पाहिल त्यावेळेस मला माझ्यातील दोष दिसतील आणि त्या दोषाला बाजूला सारून मला खऱ्या अर्थानं माझ्या गुणांना विकसित करून माझं जीवन हे निर्वाणिक दिशेनं गतिमान करता येईल. त्यासाठी पाहावं लागेल स्वतःकडे, स्वतःच्या गुणांकडे पाहावं लागेल, स्वतःच्या अवगुणांकडे पाहावं लागेल, तेव्हाच आम्हाला आमचं जीवन विकसित करता येईल. उपासकांनो, स्वतःचं जीवन विकसित झालं पाहिजे. नाहीतर जगलो, गाडी, बंगला, पैसा, अडका, अय्याशी, व्यसन, वासना आणि एक दिवस मरून गेलो, काय लाभ झाला? गेली ना जिंदगी, संपली ना. लाभ झाला पाहिजे, सुख प्राप्त झालं पाहिजे, एक तरी अवस्था तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये प्राप्त झाली पाहिजे, तेव्हा तुम्ही धम्माप्रमाणे जीवन जगले. श्रोतापन्न असू द्या, सकृदागामी असू द्या, अनागामी असू द्या, एक तरी अवस्था तुम्हाला प्राप्त झाली पाहिजे. जीवन सफल झालं पाहिजे, मंगलमय झालं पाहिजे, सुखाचे तरंग अवतीभोवती असे उमटले पाहिजे, तेव्हा जीव जीवन आम्ही यशस्वीपणे जगलोय उपासकांनो. नाहीतर आमचं जीवन व्यर्थ जाईल. व्यर्थ जाऊ देऊ नका, जागे व्हा, जागृत अवस्थेमध्ये या. आणि जागृत अवस्थेमध्येच मनुष्य आपल्या तील अवगुणाला नष्ट करू शकतो आणि आपल्या गुणांना अधिक अधिक विकसित करू शकतो. या ठिकाणी आज फाल्गुन पौर्णिमेच्या अनुषंगाने अनुषंगाने या कांबळे परिवारानं या ठिकाणी बुद्ध रूपाची स्थापना केली. उपासकानं, भगवान बुद्धाची वाणी नुसती कानी जरी पडली तर खूप कुशल, खूप मंगल, खूप कल्याण होत असतं, खूप सुखद अनुभव मनुष्याला प्राप्त होत असतो. आज या ठिकाणी या बुद्ध रूपाची स्थापना झाली. खरोखर पुण्यवान लोक आहे या ठिकाणी उपस्थित असलेले हे दोघेही माता पिता खूप पुण्यवान आहेत की त्यांनी बुद्ध रूपाची स्थापना केली आणि या ठिकाणी नक्कीच बुद्ध धम्म आणि संघाच्या आधारे अधिक अधिक हे स्वतःचं आणि इतरांचे कल्याण साधण्यासाठी सहाय्यक होतील अशी मला या ठिकाणी आशा वाटते. कारण की त्यांचं सुत्त पठण एवढं पाठ आहे. धम्मविनयाप्रमाणे शुद्ध शील धारण करून आपलं जीवन जगतात, ही शुद्धता त्यांच्यामध्ये आहे. आणि प्रत्येक मनुष्य ज्यावेळेस स्वतःला शुद्ध बनवण्याचं काम करतो तर तो खूप कमी वेळामध्ये स्वतःला परिशुद्ध बनवत असतो. आणि परिशुद्ध झालेलं चित्त, वाणी, मन हे समस्त मानवजातीचं सूक्ष्म असू द्या, अतिसूक्ष्म असू द्या, दृश्य असू द्या, अदृश्य असू द्या, जल के, थल के और गगन के सर्व प्राण्यांच्या कल्याणासाठी मंगल कामना आणि मंगल भावना, मैत्री भावना व्यक्त करत असतं. म्हणून आमचं मन शुद्ध असलं पाहिजे, मंगलमय असलं पाहिजे. या ठिकाणी आम्हाला आणखी एका ठिकाणी धम्म उपदेशाला जायचं आहे. नाही तर खूप धम्माचा उपदेश मी तुम्हा लोकांना केला असता, आणखी एक दोन तीन तास धम्म सांगितला असता, परंतु आणखी एका ठिकाणी धम्म देशण्यासाठी जायचं आहे. म्हणून या ठिकाणी माझ्या वाढत्या उपदेशाला स्थगित करून भगवान बुद्धांच्या पावनवाणीतून निघालेला आशिष आणि आशीर्वाद तुम्हा सगळ्यांच्या कल्याणासाठी या ठिकाणी देतो. हात जोडायचे आहेत. आशीर्वाद आधी. तियो विवजंतु सब्बरोगो विनसतु मते भवन्तन्तरायो सुखी दिघायुको भव. भवतु सब्बमङ्गलं रखन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा स्वन्ते भवन्तु ते. भवतु सब्बमङ्गलं रखन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा स्वन्ते भवन्तु ते. भवतु सब्बमङ्गलं रखन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा स्वन्ते भवन्तु.